नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये सातशे पदांची भरती करण्यासाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही जर नगर शहरामध्ये बँकेमध्ये जॉब शोधत असाल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधीच म्हणावी लागेल. Manager, clerk, security guard, driver आणि इन्चार्ज या पदांची भरती करण्याकरिता इच्छुक पात्रताधारक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहेत. एकूण रिक्त जागा सातशे आहेत. नोकरीचे ठिकाणे संपूर्ण नगर जिल्हा आहे. ऑनलाईन अर्ज हे तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू झाले असून अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. शैक्षणिक पात्रता: क्लर्क पदासाठी उमेदवार हा कुठल्याही शाखेतून पदवीधर व M S C I T किंवा समकक्ष कोर्स उत्तीर्ण असावा. ड्रायव्हर पदासाठी उमेदवार दहावी पास व उमेदवाराकडे ड्रायव्हिंग लायसन्स असणे गरजेचे आहे. तसेच उमेदवाराला तीन वर्ष गाडी चालवण्याचा अनुभव देखील असला पाहिजे. सिक्युरिटी गार्ड पदासाठी उमेदवार हा कुठल्याही शाखेतून पदवीधर किंवा आर्मी ग्रॅज्युएट असणे गरजेचे आहे. जनरल मॅनेजर कॉम्प्युटर या पदासाठी अर्ज सादर करणारे उमेदवार हे साठ टक्के गुणांसह बी ई किंवा बी टेक उत्तीर्ण असावेत किंवा M C A, M C S किंवा एम ई उत्तीर्ण असावे, प्लस उमेदवाराला बारा वर्ष अनुभव देखील असला पाहिजे. मॅनेजर पदासाठी उमेदवाराला सेम तीच अट, उमेदवार हा साठ टक्के गुणांसह बी ई किंवा बी टेक उत्तीर्ण असावा किंवा उमेदवार हा M C A, M C S अथवा एम ई उत्तीर्ण असावा व उमेदवारास दहा वर्षाचा अनुभव असणे देखील गरजेचे आहे. डेप्युटी मॅनेजर कॉम्प्युटर या पदासाठी देखील उमेदवार साठ टक्के गुणांसह बी ई बी टेक उत्तीर्ण असावा किंवा M C A, M C S किंवा एम ई हा कोर्स उत्तीर्ण असला पाहिजे व उमेदवाराला आठ वर्षाचा अनुभव देखील असला पाहिजे. इन्चार्ज पदासाठी उमेदवार साठ टक्के गुणांसह बी ई किंवा बी टेक नाहीतर M C A, M C S किंवा एम ई उत्तीर्ण असावा व त्याला तीन वर्षाचा कामाचा अनुभव देखील असला पाहिजे. मित्रांनो, पदानुसार रिक्त पदांचा तपशील हा पुढील प्रमाणे आहे. क्लर्क या पदासाठी सहाशे सत्याऐंशी जागा, ड्रायव्हर पदाच्या चार जागा आहेत, तर सिक्युरिटी गार्ड पदाच्या पाच जागा या ठिकाणी रिक्त आहेत. जनरल मॅनेजर कॉम्प्युटरसाठी एक जागा, मॅनेजर कॉम्प्युटर पदासाठी एक जागा, डेप्युटी मॅनेजर कॉम्प्युटर पदासाठी एक जागा व इन्चार्ज पदासाठी एक जागा अशी टोटल सातशे पदांसाठी ही भरती होत आहे. पदानुसार काय वयोमर्यादा असावी हे आता आपण बघूयात. क्लर्क पदासाठी एकवीस ते चाळीस वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज सादर करू शकतील. ड्रायव्हर पदासाठी एकवीस ते चाळीस, सिक्युरिटी गार्ड पदासाठी एकवीस ते पंचेचाळीस, जनरल मॅनेजर पदासाठी बत्तीस ते पंचेचाळीस वर्ष, मॅनेजर पदासाठी तीस ते चाळीस वर्ष, तर डेप्युटी मॅनेजर कॉम्प्युटर या पदासाठी तीस ते पस्तीस वर्ष वयोगटातील उमेदवार अर्ज सादर करू शकतील. इन्चार्ज फर्स्ट क्लास या पदासाठी अठ्ठावीस ते बत्तीस वर्ष वयोगटातील उमेदवारांनीच अर्ज सादर करावेत. ऑनलाईन अर्ज सादर करत असताना उमेदवारांना पुढीलप्रमाणे अर्ज शुल्क हे ऑनलाईन पद्धतीनेच भरावे लागणार आहे.
क्लर्क, ड्रायव्हर आणि सिक्युरिटी गार्ड पदासाठी रुपये सहाशे शहाण्णव रुपये इतकी फी भरावी लागणार आहे. तर मॅनेजर आणि इन्चार्ज या पदासाठी रुपये आठशे पंच्याऐंशी रुपये अर्ज शुल्क भरावे लागणार आहे. निवड प्रक्रिया. उमेदवाराची निवड ही सी बी टी व इंटरव्ह्यूमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारावर करण्यात येणार आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची प्रक्रिया आता आपण बघूयात. ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांनी A D C bank Nagar dot I N या अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे. या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन असा पर्याय बघायला मिळेल, यावर क्लिक करायचं. आता तुमचं नाव, गाव, जन्मतारीख व इतर माहिती टाकून या ठिकाणी रजिस्ट्रेशन कंप्लीट करून घ्यायचं आहे. आता लॉग इन पर्यायावर क्लिक करून रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्डच्या सहाय्याने लॉग इन करून घ्यायचं आहे. आता ऑनलाईन अर्ज काळजीपूर्वक भरायचा आहे. त्यानंतर जे काय डॉक्युमेंट्स विचारले ते सर्व अपलोड करायचे आहेत. त्यानंतर अर्ज शुल्क हे ऑनलाईन पद्धतीने भरून अर्ज सबमिट करायचा आहे. अर्ज सबमिट केल्यानंतर अर्जाची एक प्रिंट काढून स्वतःजवळ ठेवायची आहे. उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना. ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी अधिकृत जाहिरातीचे वाचन करणे आवश्यक आहे. अधिकृत जाहिरातीच्या पी डी एफची लिंक ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा.